नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीआधी राज्यातील राजकारणात सर्वात मोठा बदल होत आहे. राजकीय उलथ्यापालथींना सुरुवात झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील महायुतीला मोठा धक्का बसला आहे, कारण शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटातील दोन नेत्यांनी महाविकास आघाडीत प्रवेश केला. अजित पवार गटाच्या दोन स्थानिक नेत्यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या दोन नेत्यांनी काल जयंत पाटलांच्या उपस्थितीत देखील शरद पवार गटात प्रवेश केला. त्यामुळे माढा विधानसभा मतदारसंघामध्ये बबनदादा शिंदे यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. आणि सोलापूरच्या टेंभुर्णी आमदार बबनराव शिंदे यांना विजयसिंह मोहिते पाटील यांना राजकीय धक्का देणार आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दोन नेत्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत देशमुख बंधूंनी शरद पवार गटात प्रवेश केला. जयंत पाटलांच्या उपस्थितीत टेंभुर्णीचे सूरज देशमुख आणि रावसाहेब देशमुख या बंधूंनी शरद पवार गटात प्रवेश केला आहे. विजयसिंह मोहिते पाटलांच्या पुढाकाराने हा पक्षप्रवेश पार पडला. तर माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.